तर छावा मूवीमधून तुमच्यासाठी सर्वात पॉवरफुल मुवमेंट तुमच्यासाठी पर्सनली कोणता होता?
शेवटचा म्हणजे त्यांना यातना दिल्या.
शंभूराजेंच्या आयुष्याला पाहून असं तुम्हाला वाटलं एखादा बदल घडवावा स्वतःमध्ये आणि समाजामध्ये?
आजची पिढी खूप घाबरते सर्व न्याय एखाद्याला कळतंय, पण तरी पण ते लोक.
जर तुम्हाला एक लहान बाळ विचारतो आजच्या तारखेला की कोण छत्रपती संभाजी महाराज, तर तुम्ही एका शब्दामध्ये किंवा एका वाक्यामध्ये त्याचं वर्णन कसं कराल? आज जर तुम्हाला एक असा चान्स भेटला की आज तुम्ही वेळेमध्ये पाठी जाऊन शंभूराजेंना भेटू शकाल, तर असा कोणता त्यांच्या आयुष्यातला क्षण आहे जो तुम्हाला जगायला, बघायला आणि तिकडे राहायला आवडेल?
शिवाजी महाराजच असतेच तर त्यांनी हे सर्व होऊनच दिलं नसतं.
मॅम, तुम्हाला मी विचारतो. आई, <laughs> आई, एक तरी प्रश्न.
मला काहीच नाही.
सबस्क्राईब करा मुंबईच्या स्टोरीला.
सबस्क्राईब करा मुंबईच्या स्टोरीला. Like and share and please comment.
Please subscribe करा मुंबईच्या स्टोरीला आणि लाईक करा, शेअर करा.
नमो पार्वती पतये.
वो आ गया, देखो देखो, वो आ गया.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Ritesh Ghadge आणि माझ्यासोबत आहे मंदार खेडेकर आणि आज आम्ही आलो आहोत मुंबईच्या चेंबूर भागामध्ये. आज आहे 17 मार्च, शिवजयंतीचा दिवस. चला बघूया चेंबूरकर कशी साजरी करतात शिवजयंती आणि त्यांनी छावा चित्रपट पाहिला आहे का, त्यांची काय प्रतिक्रिया आहे, काय आठवण आहे त्यांची छावा चित्रपटामधून आणि किती इम्पॉर्टन्स ठेवतात त्यांच्या आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज. चला सुरू करूया. तर छावा मूवीमधून तुमच्यासाठी सर्वात पॉवरफुल मुवमेंट तुमच्यासाठी पर्सनली कोणता होता?
तो जो शेवटचा त्यांना पकडलं जातं ना, बंदी बनवले जाते आणि ते एकटे सगळ्यांशी लढतात ना, तो वाला मुमेंट होता ना, सगळ्यात पॉवरफुल मुमेंट होता. एवढ्या हजारो सैनिकामध्ये एकटे ते लढतात ना, ते बघून खूप प्राऊड वाटतं.
शेवटचा म्हणजे त्यांना जे औरंगजेब जे त्यांना यातना दिल्या ते न बघण्यासारख्या नव्हत्या त्या, एकदम म्हणजे खूप म्हणजे रडण्यासारखं होतं ते.
लय रडायला आलं.
त्यांना म्हणजे एवढं हे नाही केलं पाहिजे होतं त्यांना तसं, पण ते शेवटला ते एक खूप म्हणजे हे चुकीचं होतं. त्यांना झाला झाला जो त्रास त्यांना सहन करावा लागला ना, तो असं म्हणजे कुणाला कुणी यातना देऊ नये आणि एवढं हे करू नये.
जो त्रास शंभूराजांना सहन करावा लागला, आपण पाहिलं छत्रपती शंभूराजे लढाई करतायत, लोकांना पुढे आणतायत, पण आजच्या 2025च्या महाराष्ट्रामध्ये जर शंभूराजे आले त्यांना आजच्या महाराष्ट्राला बघून अभिमान वाटेल का?
नाही, मला नाही वाटत. कारण त्यांच्या राज्यामध्ये ना बायकांना खूप आदर भेटत होता, त्यांची खूप रिस्पेक्ट केली जात होते. मला नाही वाटत आता महाराष्ट्रामध्ये एवढा बायकांचा आदर होतो. आता आपण बघतो ना, रोज एका बाईवर बलात्कार वगैरे होतो, हे बघून त्यांना मला नाही वाटत त्यांना आवडलं असतं.
हो, नक्कीच.
अभिमान तर वाटलाच असता आणि त्यांची जी जिद्द आहे ती जिद्द आणि ती त्यांचं जे ह्याच्यासाठी लढणं वगैरे होतं ते बघूनच असं वाटलं असतं की खरंच आपणही तसं काहीतरी आपल्याला कधी <laughs> मौका मिळाला तर कधी नक्कीच ते करू.
स्वतःमध्ये आणि या आपल्या समाजामध्ये काय बदल घडवावा त्या चित्रपटाला पाहून, शंभूराजेंच्या आयुष्याला पाहून असं तुम्हाला वाटलं एखादा बदल घडवावा स्वतःमध्ये आणि समाजामध्ये?
समाजामध्ये म्हणाल तर त्यांच्या राज्यामध्ये तेच अगेन मी बोलेल, बायकांमध्ये खूप रिस्पेक्ट होता. त्यांच्या वाईफचा असो, त्यांच्या आईचा असो, तो खूप मान राखायचे. आजकाल ते नाही दिसत आहे, आपल्या पिढीमध्ये ते नाही दिसत आहे.
सेफ्टी कमी झाली आहे, वुमेन सेफ्टी, कारण आपण दर दिवशी बघतोय काय
सेफ्टी कमी झाली आणि बायकांचा रिस्पेक्ट पण खूप कमी झाला.
समाजामध्ये आणि स्वतःमध्ये मला असं वाटतं की त्यांचं जे शिकवण त्यांनी दिली आहे आणि त्यांच्या पावलावरती मी समजेल की जे अन्याय ज्याच्यावरती होत आहेत ते अन्याय थांबले पाहिजे. जे प्रयत्न करतायत अन्याय थांबवण्यासाठी त्यांना लोकांनी अजून प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांच्याबरोबर गेले पाहिजे, माणुसकी दाखवली पाहिजे आणि ना की त्यांचे पाठी पाय घेतले पाहिजे की नाही बाय तू स्वतःचं बघ, मी माझं बघतो, तू तुझं बघ, असं नाही केलं पाहिजे. मग त्या हिशोबाने तसं चाललं पाहिजे. मला तसं वाटतं की समाजाने थोडा विचार करून पब्लिकची साथ दिली पाहिजे आणि थोडा विचार करून सपोर्ट केला पाहिजे एकामेकांना.
एकता, लोकांनी एकत्र येऊन या देशासाठी काहीतरी घडवायला पाहिजे, नाहीतर लोक जातीवाद करत बसले, एकामेकांना लांब करत बसले, ते चुकीचं आहे.
एकता पाहिजे. जातीवाद करत बसले.
ह्याच्यामध्ये एक बदल तुम्हाला काय वाटतं की स्त्रियांनी स्वतःमध्ये काय एक बदल घडवायला हवा का?
हो, जसं छावामध्ये दाखवलं ना, राणी येसुबाई ज्याप्रमाणे त्या नसताना रायगडवर लढतात ना एकट्या, तसं प्रत्येक स्त्रीने लढायला पाहिजे आजकाल, एकट्या समर्थ बनायला पाहिजे.
तर दिनेशजी, अच्छा मित्रांनो, बाय the way आपण महाराष्ट्रात आहोत आणि महाराष्ट्र फक्त मराठी माणसाचं तर आहेच, पण सर्वांच्या सोबत आहे. म्हणून आज आपल्यासोबत आपण आज थोडा हिंदीमध्ये करू. दिनेश जी हमारे साथ है और उनको हम पूछेंगे कुछ सवाल इस बारे में. समझो आपको एक मौका मिला कि वक्त में मैं पीछे जा सकूं और छत्रपति Shambhaji Maharaj को मिल सकूं, उनके साथ कोई एक उनका लम्हा जी सकूं, तो वो कौन सा पल होगा जहां पे आप वापस जाना चाहेंगे?
त्यांचा जो राज्याभिषेक होतो ना तो वाला क्षण.
मग त्यांचा राज्याभिषेक बघायला मला आवडेल आणि जर मला जमलंच तर मी त्यांचं जे यातना होत्या किंवा त्यांचं जे ते शेवटचं लढा होता त्यात मी सहभागी व्हायला नक्की मला आवडेल.
तुम्हाला आवडेल.
हम हिंदू है तो हम अपने आप को एक क्षत्रिय मानते हैं, तो वही है कि हम अगर हम लड़ना चाहेंगे उनके साथ में वापिस मुगलों से लड़ाई।
अच्छा, वॉर में आप जाना चाहेंगे, घोड़े पे सवार दिनेश जी अपनी तलवार के साथ जाना चाहेंगे.
हाँ, जो 100% जरूर जरूर जरूर।
जर एखाद्या छोट्या बाळाने तुम्हाला विचारलं की कोण Chhatrapati Shambhaji Maharaj, तर तुम्ही त्यांचं वर्णन एका शब्दात किंवा एका वाक्यामध्ये कसं कराल?
शंभूराजे म्हणजे एका शब्दात सांगायचं असेल तर महाराष्ट्राचे दैवत.
एक बहुत वीर महाराजा.
ऍक्च्युली महाराजांचं वर्णन खूप असं छोट्या शब्दात होणं हे शक्यच नाहीये, पण मी तरी पण त्यांना सांगेल की आराध्य दैवत म्हणून त्यांना तुम्ही नक्कीच प्रेरणा देऊ शकता एका लहान मुलाला.
नमो पार्वती पतये.
तर मित्रांनो, I hope तुम्हाला एपिसोड आवडला आहे, तर नक्कीच शेअर करा तुमच्या मित्रांबरोबर आणि आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा की पुढे तुम्हाला काय बघायला आवडेल. आणि नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, हे तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. भेटूया पुढच्या भागात. मी तुमचा लाडका Ritesh Ghadge. जय हिंद, जय महाराष्ट्र.